मित्र मला नेहमी सावध करायचे, अरे वेडायस का तू? काय त्या श्रीमंत प्रेमाच्या मागं पडलायस? काय तुला काय दुसरं नाहीये का? तुला तेच हवंय का? तुझ्या आवाक्यात आहे का ते? कधीही तुला वापर करेल आणि कधीही सोडून देईल. कधीही तू रस्त्यावर येऊ शकतोस, कधीही तू बरबाद होऊ शकतोस, आयुष्यातनं उठू शकतोस. तर या श्रीमंत प्रेमाच्या मागे नको लागूस. तू तुझ्या सोयीचं बघ, तुझ्या आवाक्यातलं बघ. परंतु मी उडवून लावायचं. असं वाटायचं मित्रच आहेत, थट्टा करत असतील, टिंगल करत असेल किंवा माझ्यावर जळत तरी असतील, असा एक मी मित्रांबद्दलचा ग्रह करून घेतला होता. आणि स्वतःला खूप अतिशहाणा समजत होतो. स्वतःपेक्षा जास्त विश्वास होता ना तुझ्यावर. तुझं प्रेम मला आकृष्ट करत होतं. तुझ्या प्रेमासाठी सर्वस्व देऊन बसलो होतो. मित्रमंडळींना विसरलो होतो. त्यामुळं एका कानाने ऐकायचो आणि एका कानाने सोडून द्यायचो. तू बोलशील ते खरं वाटायचं, तू जे करशील तेच धरून चालायचो. तुझ्यावर विश्वास होता ना, त्यामुळं तुझ्या शब्दांवर विश्वास होता. तू दिलेल्या वचनावर माझा विश्वास होता, तू घेतलेल्या शब्दांवर माझा विश्वास होता, तू देणाऱ्या साथीवर माझा विश्वास होता. त्यामुळे मी तुझंच ऐकत राहिलो ग आणि बाकीच्यांना मी दूर केलं. माझ्या आयुष्यामध्ये ठेवलंच नाही. तुला सर्वस्व दिला आणि ते सर्वस्व देऊन नंतर मला काय फळ मिळालं तर ते तुला माहीतच आहे. तुझ्याकडूनच मिळालं ते. त्यामुळं तू कसं नाकारणार आहेस? आता तू त्याची जबाबदारी घेत नाहीस, तू त्यातली नाहीच असं दाखवतेस, तू त्या प्रेमातली नाहीच आहे असं दाखवून दिलंस आणि पुन्हा मागेही वळून पाहिलं नाहीस मी कसा जगतोय तुझ्या विना. आता हे जग कसं आहे माझं, कसा जगतोय, कसा राहतोय हे पाहायला तू नाहीस, कारण तू तुझ्या वाटेने निघून गेलीस तुझ्या या श्रीमंत जगाकडं, तुझ्या या भौतिक सुखसोयींच्या जगाकडं, तुझ्या श्रीमंत प्रेमाच्या व्यवहारी जगामध्ये. आणि मी मात्र फरफटतोय, पुन्हा नव्याने नव्या वाटा शोधतोय, नव्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतोय, कसा तरी स्वतःला जगू पाहतोय. जगायचंय मला. जरी मला असा फटका बसला, जरी माझ्या मनावर आघात झाला, जरी या प्रेमामध्ये मी आयुष्यातनं उठलो, तरीसुद्धा मला जगायचंय, मला माझं प्रेम टिकवायचंय. माझा माझ्यावर विश्वास आहे, माझ्या प्रेमावर विश्वास आहे. तुझ्यावर मी विश्वास ठेवला होता, परंतु त्या विश्वासाचा विश्वासघात झाला. म्हणून मी माझं जगणं नाही सोडू शकत. मला जगावं लागेल, माझ्या स्वतःसाठी मला जगावंच लागेल. मला मरता येणार नाही, मला स्वतःला मारता पण येणार नाही, कारण मला जगायचंय. मला इतरांकडे लक्ष नाही द्यायचं. तेव्हाही मी कुठे लक्ष दिलं होतं? जेव्हा लोक मला सांगत होते, जेव्हा मित्र मला सांगत होते, तेव्हा तरी कुठं मी लक्ष दिलं? तुझ्याकडेच लक्ष दिलं होतं ना. तुझा एकमेव आधार होता, तुझी ताकद वाटत होती मला. तुझा आधार मिळेल अशा भाबड्या अपेक्षेने तुझ्याकडे होतं. साध्या अपेक्षा होत्या ग माझ्या, खूप साध्या आणि खूप अशा मौल्यवान अशा अपेक्षा आणि स्वप्न घेऊन मी तुझ्या आयुष्यात आलो होतो आणि त्या आयुष्याला तू नाही जपू शकली, त्या माझ्या प्रेमाला तू नाही सांभाळू शकलीस. तू एका वेगळ्या दिशेने, एका वेगळ्या वाटेने निघून गेलीस आणि मला अस्तव्यस्त करून निघून गेलीस. पण हा जो अस्ताव्यस्तपणा माझ्या आयुष्याचा तू केलास, त्याची जबाबदारी घ्यायला तू थांबली नाहीस, मागे वळूनही पाहिलं नाहीस, मागे वळून बघण्याची तुला गरज वाटली नाही आणि तू त्याचा शोधही घेतला नाहीस. जणू काय होत्याचं नव्हतं झालं, जे नव्हतंच त्याचं तुला दुःख नाही, परंतु मला आहे, कारण मी ते केलं होतं, मी ते जपलं होतं, मी ते जीवापाड सांभाळलं होतं, त्यातला आदर मी सांभाळला होता, त्यातला सन्मान मी सांभाळला होता, तुला सांभाळलं होतं, तुझ्याही प्रेमाला मी जपत होतो फुलासारखं, अगदी माझ्या स्वप्नांसारखं. पण तू मात्र त्याचा वेगळा गैरवापर करून घेतलास. तुझ्या फायद्यासाठी तू त्या प्रेमाचा वापर केलास. म्हणतात ना, गरिबाचं प्रेम वापरण्यासाठी असतं आणि श्रीमंतांचं प्रेम व्यवहारासाठी असतं. वस्तुस्थिती आज वेगळी आहे. कोणाला काय अनुभव असतील, कोणाला काय अनुभव असतील, पण माझ्या प्रेमाचा अनुभव मला तू असा चटका देऊन निघून गेलीस. तो विरह, तो अस्ताव्यस्तपणा मी आज सांभाळतोय आणि अस्ताव्यस्त झालेलं आयुष्य पुन्हा एका नव्या रूपाने नव्या जगामध्ये जोडण्याचा प्रयत्न करतोय. इथं मी एकटा आहे, पूर्णपणे एकटा आहे. तुझ्याशिवाय जगेन मी आणि जगून दाखवणार मी.